आज आपल्याला रिअल इस्टेट असेल, स्वयंरोजगाराच्या संधी असेल, जे आपण नामकरण दिलं हे फक्त एक प्रति प्रतिकात्मक आहे, कारण की डॉक्युमेंटरी आपल्याला तसं द्यावं लागतं. पण आपल्या लोकांची रिअल इस्टेटमधली भागीदारी वाढावी. रिअल इस्टेट सेक्टरमध्ये काय संधी आहेत, रिअल इस्टेट सेक्टरमध्ये देखील वेगवेगळे प्रकार आहेत. प्लॉटिंग प्रकार असेल, त्याच्यानंतर कन्स्ट्रक्शन असेल, रिबिल्डिंग असेल, रिकन्स्ट्रक्शन असेल, डेव्हलपमेंट असेल, त्या सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला हळूहळू विस्तार करायचा आहे. परंतु करायचं कुठनं नेमकं ते तांबेसाहेब आपल्याला सांगणार आहे. सुरुवात कुठून करायची, जे सोपं आहे त्याच्यातून सुरुवात करायची, हळूहळू विस्तार करत जायचा. इथे संधी बघितली असेल, आता बँकिंग सेक्टर चालू करतोय तर तिथं फक्त पंचवीस लाखाच्या वरची ज्याला कॅपॅसिटी आहे इन्व्हेस्ट करायची सुरुवातीला प्रमोटर म्हणून, त्यांनाच संधी आहे. पण इथे मात्र आपल्याला सगळ्याला संधी द्यायची. ज्यावेळेस क-, कंपनी आपली बँक चालू होईल त्यावेळेस सगळ्याला प्रमोटर होता येईल, पण सुरुवातीच्या टप्प्यामध्ये पंचवीस लाख प्लस ज्यांची कॅपॅसिटी आहे त्यांच्यासाठी तिथे दारं उघडे आहेत. पण इथे मात्र ज्याच्या कॅपॅसिटी आहे, म्हणजे इथे साधा ड्रायव्हरसुद्धा, मजूरसुद्धा, कामगारसुद्धा, त्याच्यापासून असलेला टॉपचा उद्योजक असेल, या सगळ्यांना आपल्याला या प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेता येईल. याच्या माध्यमातनं मार्गदर्शन तर झालंच पाहिजे, लायसन्सची प्रक्रिया आपल्याला समजली पाहिजे, डॉक्युमेंटेशन कसं करायचं, सर्च रिपोर्ट कशी काढायची, प्रॉपर्टी लिगल आहे का इलिगल आहे, लिटिगेशन मॅटर्स आहेत का, त्या प्रॉपर्टीमध्ये बांधकाम करताना त्याचे परवाने असतील, मंजुरी असतील वेगवेगळ्या विभागाच्या, त्या कशा मिळवायच्या, त्या संदर्भातली माहिती आपल्याला मिळणं गरजेचं आहे. मी अशा पद्धतीचा कंपनीचा विचार करतोय डॉक्टर साहेब, जी कंपनी आपण तयार करायची, आपली कंपनी अशा पद्धतीची असली पाहिजे. वैयक्तिक मार्गदर्शन तर आपल्याला मिळालं पाहिजे, वैयक्तिक उद्योग चालू झाले पाहिजेत, पण त्याच्या पुढे जाऊन जर साम्राज्य उभं करायचं असेल तर ताकद एकत्र आली पाहिजे. ज्या पद्धतीनं आपण मोठ्या बिल्डरांची नावं घेतो, जैन बिल्डर आहे, लोढा बिल्डर आहे, एक एक लाख करोडचं, दहा दहा हजारचं लोटस डेव्हलपर्स आहेत, अमित बिल्डर आहे, कितीतरी नावं सांगता येतील. दहा हजार करोडपासून लाख करोड, दोन लाख करोड, पाच लाख करोडचं मार्केट कॅपिटल असणारी ही मंडळी आहेत. धनगर समाजामध्ये आपल्याला दिसतं का एक नाव दाखवा की त्याचं दहा हजार करोडची मार्केट कॅपिटल असलेली कंपनी रिअल इस्टेटमधली आहे. कोणाला माहीत असेल तर सांगा मला, अभ्यासक आहेत आपण सगळे, आहे कोणाला माहीत?